आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी येरवडा प्रभाग क्रमांक सहा येथील नवी खडकी सुभाषनगर चॉईस टेलर येथील महावितरणाच्या लाल डीपी बॉक्सला आग लागली. सदर बाब येथील स्थानिकांनी A I M I M पक्षाच्या गटनेत्या व माजी नगरसेविका अश्विनी डॅनियल लांडगे यांना सांगितले असता सामाजिक कार्यकर्ते डॅनियल लांडगे यांनी तत्काळ महावितरण नगर रोड कार्यालयाला फोन करून सदर माहिती कळवली व सर्व परिसरातील विद्युत पुरवठा खंडित करण्यास सांगितला. यामुळे जी आग भडकून हानी झाली असती ती हानी प्रथम थांबवण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी आग विझवण्याचे पूर्ण प्रयत्न करण्यात आले. तत्काळ सामाजिक कार्यकर्ते डॅनियल लांडगे व सुकृत सभासद राकेश चौरे यांनी वस्तीतील पाण्याचा असणारा साठ्याद्वारे पाणी मारून सदर आग विझवली. सदर ठिकाणी तत्काळ सदर कार्यवाही झाल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी धन्यवाद व्यक्त केले.
सोने लांब हो. नाही आले ते.
नाही, त्याला नाही काय होणार.
साठी बघत रहा Action Maharashtra News.